जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातील शेवटचे श्वास मोजत असते, म्हणजे जेव्हा माणूस मरणार असतो तेव्हा तो कोणत्या गोष्टी पाहतो आणि ऐकतो, त्याला ज्या प्रकारची अनुभूती येते ते गरुड पुराणात तपशीलवार वर्णन केले आहे. मरण पावलेल्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातील शेवटच्या तासात कोणत्या गोष्टी जाणवतात ते जाणून घेऊया. मृत्यूपूर्वी पूर्वज प्रकट होतात. गरुड पुराणात सांगितले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती शेवटचा श्वास घेत असते तेव्हा त्याला आपल्या आजूबाजूला त्या लोकांच्या सावल्या दिसू लागतात जे पूर्वी हे जग सोडून गेले होते. त्याला असे वाटते की ते त्याला स्वतःकडे बोलावत आहेत. असे मानले जाते की मरण पावलेल्या व्यक्तीला अशी चिन्हे प्राप्त होतात ज्यामुळे तो आपल्या कुटुंबाला आपली शेवटची इच्छा सांगू शकतो. हा जादुई दरवाजा मृत्यूपूर्वी दिसतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती श्वास सोडू लागते तेव्हा एक प्रकारचा रहस्यमय दरवाजा दिसू लागतो. काहींना त्या दरवाजातून प्रकाशाची किरणे बाहेर पडताना दिसतात, तर काहींना त्या दरवाजातून ज्वाला बाहेर पडताना दिसतात. जर एखादी व्यक्ती गंभीर आजारी असेल आणि असे काही दिसले तर कुटुंबांना समजले पाहिजे की ती व्यक्ती आता त्यांना सोडणार आहे. त्यांची शेवटची इच्छा जाणून घ्यायला सुरुवात करावी. यमदूत दिसतात. आयुष्याच्या शेवटच्या क्षणी एखाद्या व्यक्तीला गडद रंगाचे लोक दिसतात जे त्याला पाहून म्हणतात. वास्तविक ते यमदूत असतात जे त्या व्यक्तीचा आत्मा सोबत नेण्यासाठी येतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपल्या आजूबाजूला यमदूताची उपस्थिती जाणवू लागते तेव्हा त्याने समजून घेतले पाहिजे की त्याचे काही श्वास शिल्लक आहेत. असे झाल्यावर आजूबाजूचे वातावरणही नकारात्मक होते. सावलीही साथ देत नाही. मृत्यू आला की सावलीही साथ देत नाही असे लोक अनेकदा म्हणताना ऐकायला मिळतात. ही नुसती म्हण नाही तर ती खरी आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शेवटचे क्षण जवळ येतात तेव्हा त्याला पाणी, ग्लास, तूप किंवा तेलात स्वतःचे प्रतिबिंब दिसू शकत नाही. जेव्हा हे घडते तेव्हा लगेच समजून घ्या की जास्त वेळ शिल्लक नाही. चांगले आणि वाईट कृत्ये लक्षात ठेवण्यास सुरुवात करा. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शेवटचे क्षण जवळ येतात तेव्हा त्याला अचानक त्याच्या भूतकाळातील चांगल्या आणि वाईट कृत्यांची आठवण होऊ लागते. जेव्हा त्याचे शेवटचे क्षण येतात तेव्हा त्याला आपल्या कुटुंबीयांना त्या इच्छा सांगायच्या आहेत ज्या त्याने आजपर्यंत कोणाशीही शेअर केल्या नाहीत. जेव्हा असे होते तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीचे धीराने ऐकावे आणि त्याची शेवटची इच्छा पूर्ण करावी.